नमस्कार मंडळी, उषाज किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण बनवायला अगदी सोपी आणि चवीला मात्र एकदम टेस्टी असं माशाचं कालवण किंवा माशाचा झणझणीत रस्सा कसा बनवायचा ते पाहतोय. तर अगदी खात्रीने सांगेन की तुम्ही या पद्धतीने बनवलेला माशाचा रस्सा एकदा खाल्ल्यानंतर पुन्हा पुन्हा ह्याच पद्धतीने बनवणार. चला तर मग एकदम टेस्टी अशा रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा किलो एवढा मासा घेतलेला आहे. मासा आपल्याला तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. धुवून झाल्यानंतर ह्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा ह्यामध्ये लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. आणि हळद, मीठ, तिखट व्यवस्थित असं ह्या माशाला लावून घ्यायचं आहे. तर ही स्टेप मात्र अगदी महत्त्वाची आहे, त्यामुळे व्यवस्थित असं हे तिखट, मीठ, हळद ह्या माशाला लागलं पाहिजे असं आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने इथे मी सर्व पीसला व्यवस्थित असं हे हळद, मीठ, तिखट लावून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून थोडंसं बाजूला ठेवून देऊया आणि एक मसाला तयार करून घेऊ. तर इथे मी मीडियम आकाराचा एक कांदा उभा चिरून त्यामध्ये थोडंसं तेल टाकून अशा पद्धतीने काळपट रंगावरती भाजून घेतला. आता कांद्याच्या दुप्पट आपल्याला खोबरं घ्यायचे. खोबऱ्याचे सुद्धा अगदी बारीक काप करून घ्यायचे आणि खोबरंसुद्धा आपल्याला अशा पद्धतीने ब्राऊन रंगावरती परतून घ्यायचे. तर हे आपण एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. थंड झाल्यानंतर आता हे कांदा खोबऱ्याचं वाटण आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचे. तर वाटून घेत असताना थोडंसं रवाळ असं ठेवायचं आहे. हे वाटण आपलं अगदी महिनाभर जसंच तसं टिकतं. ह्यापासून आपण वेगवेगळ्या प्रकारच्या व्हेज, नॉनव्हेज दोन्हीही रस्सा भाज्या किंवा मसालेदार भाज्या बनवू शकता. आता आपण माशाचा रस्सा बनवून घेऊया. तर तव्यामध्ये मी एक चमचा भरून तेल टाकून घेतलं आणि आपण जे हळद, मीठ, तिखट लावून ठेवलेले माशाचे पीस होते ते आपल्याला अशा पद्धतीने शालो फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता साधारण चार ते पाच मिनिटामध्ये एका साईडने दोन मिनिट आणि दुसऱ्या साईडने दोन मिनिट असं चार ते पाच मिनिट मी इथे परतून घेतलेला आहे. तर इथे आपला मासा सत्तर ते ऐंशी टक्के एवढा शिजला पाहिजे आणि वीस टक्के आपण रश्श्यामध्ये शिजवणार आहोत. तर अशा पद्धतीने शालो फ्राय करून घेतल्यामुळे माशाच्या आमटीला एक छानशी चव येते आणि उग्र वास जो असतो माशाचा तो सुद्धा कमी होतो. आता कढईमध्ये दोन चमचे एवढं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये दोन दालचिनीचे तुकडे, चार काळी मिरी, दोन लवंग आणि दोन तेजपत्त्याची पानं टाकायची. हे खडे मसाले थोडेसे परतून घेतल्यानंतर यामध्ये अगदी बारीक चिरून घेतलेला एक मीडियम आकाराचा कांदा टाकायचा आहे. कांदा थोडासा मऊ झाला, त्याचा कच्चेपणा कमी झाला की ह्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकायची आणि आलं लसूण पेस्टला छान असा ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. आता ह्यामध्ये पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट किंवा चवीप्रमाणे लाल तिखट, ह्यामध्ये पाव चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. हे सर्व मसाले परतून घेतल्यानंतर एक अगदी लहान आकाराचा टोमॅटो इथे मी बारीक चिरून टाकलेला आहे. त्यासोबतच थोडीशी कोथिंबीर टाकायची, सर्व छान परतून घ्यायचे. आता ह्यामध्ये आपण जे कांदा खोबऱ्याचं वाटण बनवून घेतलं होतं ते वाटण टाकायचं आहे. तर इथे मी दोन चमचे एवढं हे वाटण टाकून घेतलेलं आहे. आता कांदा खोबऱ्याचं वाटण आपल्याला फोडणीबरोबर व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. ह्यामध्ये दोन वाटी एवढं पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि ह्या रश्श्याला आपल्याला एक उकळी काढायची आहे. तर इथे मी पाव किलो मासा वापरलेला आहे रस्सा बनवण्यासाठी आणि दोन वाटी एवढं पाणी घेतलेलं आहे. दोन वाटी रस्सा हवा होता म्हणून दोन वाटी एवढं पाणी ह्यामध्ये टाकून घेतलं. तर एक वाटीसाठी एक चमचा कांदा खोबऱ्याचं वाटण अगदी पुरेसं होतं. ह्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची, छान मिक्स करायचं आहे आणि ह्या रश्श्यावरती आपल्याला अर्धवट झाकण ठेवून साधारण चार ते पाच मिनिटासाठी स्लो फ्लेमवरती आपल्याला हा रस्सा उकळून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा माशाचा झणझणीत एकदम टेस्टी असा रस्सा इथे तयार झालेला आहे. मासा आपल्याला खूप जास्त वेळ असा शिजवून घ्यायचा नाही. जास्त वेळ शिजला तर काटे जे आहेत ते रश्श्यामध्ये मिसळले जातात, त्यामुळे आपल्याला पटकन गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर मंडळी, हा रस्सा तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. चवीला अतिशय छान लागतो. तर एकदा ह्या पद्धतीने माशाचा झणझणीत रस्सा घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त रेसिपी तुमच्या मित्र परिवार नातेवाईकांबरोबर शेअर करा. उषाज किचनला सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा रेसिपीसोबत लवकरच आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.